नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सरकारच्या घोटाळ्यांविरुद्ध रत्नागिरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात आलं जन आक्रोश आंदोलन. सर्वसामान्य मतदारांचा विश्वासघात निवडणूक आयोग करत आहे, रत्नागिरी काँग्रेस दक्षिण जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांचा आरोप. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातर्फे काढण्यात आली अंगदान जनजागृती रॅली. आणि राखीच्या धाग्यातून सामाजिक बांधिलकी जपत GGPS गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी केला अनोखा रक्षाबंधन सोहळा. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी शिवसेनेतर्फे राज्यभर जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. रत्नागिरीतही याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
भ्रष्ट मंत्र्यांना सत्तेत ठेवून जनतेची फसवणूक सुरू आहे. जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हे जनआक्रोश आंदोलन असून रत्नागिरीसह राज्यभरात ही लढाई सुरूच राहील, असं शिवसेना उपनेते बाळ माने यांनी सांगितलं.
आज संपूर्ण राष्ट्रामध्ये आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्हे पक्षाच्या वतीनं आक्रोश करण्यात आलेलं होतं, त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हे जन आक्रोश आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. जिल्ह्याचे आमचे संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम, जिल्ह्याचे उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आमचे सन्माननीय खेडेकर, रत्नागिरीचे आमचे तालुका प्रमुख शेखर शेठ गोसाळे, शहराचे शहर प्रमुख सन्माननीय साळुंखे, सगळे शिवसेना असलेले पदाधिकारी यांच्या माध्यमातून या जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं, जन आक्रोश आंदोलनाच्या धरण्या निमित्तानं आज आम्ही राज्य सरकारला इशारा दिला आहे की देवेंद्र फडणवीस आज या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, परंतु ह्या राज्यामध्ये जे सरकार आहे महायुतीचं त्याच्यातमधले अनेक मंत्री आज भ्रष्ट कलंकित आहेत. आज विधिमंडळामध्ये जे नको असलेले त्या ठिकाणी उद्योग करतायत, आज रमीसारखा खेळ त्या ठिकाणी करतायत, शेतकऱ्यांची चेष्टा करतायत. त्याचबरोबर काही मंत्री त्या ठिकाणी आपल्या पत्नीच्या नावे किंवा आपल्या आईच्या नावे त्या ठिकाणी डान्स बार करतात. अशा प्रकारची महाराष्ट्राची अवहेलना यापूर्वी कधीच झाली नव्हती. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला. आज त्यासाठी सुद्धा जवळजवळ 65 वर्ष झाली आणि त्यामुळे असा हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या देशामधलं महाराष्ट्र एक चांगलं राज्य आहे, एक सुसंस्कृत राज्य आहे, परंतु दुर्दैवानं या सुसंस्कृत राज्यामध्ये या राज्य सरकारमधील कलंकित मंत्री जे आहेत त्यांना या सरकारमधून हाकलल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष या ठिकाणी शांत बसणार नाही. आज महाराष्ट्रातल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन झालंय, गणपतीनंतर हे आंदोलन तालुक्याच्या ठिकाणी होईल आणि जर तोपर्यंत या कलंकित मंत्र्यांना काढलं नाही, हे आंदोलन महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये पोचेल. आणि म्हणून आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना, की तात्काळ तुम्ही तुमचा मूळ जो स्वभाव आहे, कणखर असलेला स्वभाव आहे, एक पारदर्शक मुख्यमंत्री म्हणून आपल्याबद्दलचा एक नावलौकिक आहे, आपलं राजकीय भविष्य उज्ज्वल आहे, आपण उद्या केंद्रामध्ये नेतृत्व करणार आहेत, पण आपलं नेतृत्व या ठिकाणी बदनाम करणारे जे मंत्री आहेत त्यांना तात्काळ आपल्या मंत्री म्हणून हकालपट्टी करा, अशा प्रकारचं आवाहन आम्ही आपल्याला करतोय. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात जिल्हा प्रमुख दत्तात्रय कदम, शिवसेना संपर्क प्रमुख सहदेव बेटकर, महिला आघाडी प्रमुख नेहा माने आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शिवसेनेच्या या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रत्नागिरीतलं हे आंदोलन संपन्न झालं असलं तरी मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील काळात लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा शिवसेनेनं दिला आहे. मतचोरी हा गंभीर मुद्दा असून निवडणूक आयोगानं अनेक बनावट मतदार तयार केल्याचा आरोप काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केला आहे. संसदेतून ते रस्त्यापर्यंत याबाबत हल्लाबोल सुरूच असून काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे इलेक्ट्रॉनिक डिजिटल डेटा मागितला असता तो देण्यास आयोग तयार नसल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. या सर्व घडामोडींवर रत्नागिरी काँग्रेस दक्षिण जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांनी KTV न्यूजजवळ प्रतिक्रिया दिली आहे.
घेण्यात आलेली होती. ती राहुलजी गांधी यांनी निवडणूक आयोगावर जो हल्लाबोल केलेला आहे आणि त्या संदर्भात ही आजची कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती. उदाहरण, मतचोरी हा विषय आहे, कारण निवडणूक आयोगाने अनेक जो खोटे मतदार, खोटे पत्ते दाखवून अशा पद्धतीने खोटे मतदार हे तयार केलेले होते आणि त्या संदर्भात राहुलजी गांधी यांनी वेगवेगळ्या पद्धतीने संसदेमध्ये म्हणा किंवा रस्त्यावर म्हणा, जो बी आहे ते हल्लाबोल ते पुराव्यानिशी करतायत. परंतु निवडणूक आयोग त्याकडे जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिजिटल हा डेटा मागितला जातो, तो डेटा देण्यासाठी तयार होत नाही. परत घाईघाईमध्ये अनेक नवीन कायदा तयार करून त्याची के प्रत देण्यासंदर्भात ते वेगळे कानून तयार करतात. ह्याचा काही कुठलाही हे नसताना हे घाईघाईमध्ये करण्याचं काही कारण नव्हता. त्याचबरोबर एक एक रूममध्ये म्हणजे 10 बाय 15चा जो रूम आहे आणि त्या रूमच्या पत्त्यावरती, ॲड्रेसवरती 80 लोकांची नावं ही नोंदली जातात आणि ती नावं नोंदत असताना एक उदाहरण घ्या की बाय 10 बाय 15चा हा किती स्क्वेअर फूट आहे आणि त्या स्क्वेअर फुटामध्ये हे एवढे 80 लोक त्याच्यामध्ये राहू शकतात का? तर नाही ना राहू शकत. मग अशा रीतीने हे करत असताना त्याची पडताळणी जेव्हा केलेली, ती पडताळणी समोर आली की ह्याचा भाजपशी संबंधित आहे आणि अशा रीतीने अनेक जो खोटे मतदार, ज्यांचा कुठेही पत्ता नाही, कुठेही फोटो नाही आणि ते घराच्या
3 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान अंगदान जीवन संजीवनी अभियान राबवण्यात येत असून त्या अनुषंगानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी यांच्या वतीनं अंगदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर रामानंद यांनी अंगदानाबाबत उपस्थित नर्सिंग कॉलेज विद्यार्थिनी, आंतरवासिता डॉक्टर आणि अधिकारी कर्मचारी यांना सविस्तर माहिती दिली. तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत अंगदानाबाबत जनजागृती करण्यास आवाहन देखील केलं. ही अंगदान रॅली जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी येथून सुरू होऊन बस स्टँडपासून परत जिल्हा शासकीय रुग्णालय इथं समाप्त झाली. सदर अंगदान रॅलीमध्ये नर्सिंग कॉलेज विद्यार्थिनी, आंतरवासिता डॉक्टर यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. रक्षाबंधनाच्या सणाचं औचित्य साधून रत्नागिरीतील GGPS प्रशालेच्या कै बाबुराव जोशी गुरुकुल प्रकल्पातील विद्यार्थिनींनी 9 ऑगस्ट रोजी Heritage Culture Art and Education Development Society Ratnagiri Lanja संचलित जावडे येथील आश्रमशाळेला भेट दिली आणि रक्षाबंधनाचा दिवस संस्मरणीय केला.
रक्षाबंधनाच्या विशेष दिवशी गुरुकुलाच्या विद्यार्थिनींनी आश्रमशाळेतील सर्व मुलांना राखी बांधून त्यांच्यासोबत रक्षाबंधन साजरं केलं. परस्पर प्रेम, विश्वास आणि बांधिलकीचं प्रतीक असलेल्या या सोहळ्यात मुलांनीही बहिणींचा सन्मान करून त्यांचे आशीर्वाद घेतले. या विशेष क्षणात मुलामुलींमध्ये भावनिक बंध तयार झाला. जावडे शाळेचे संस्थापक कांबळे सर, मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी गुरुकुल गटाचे मनःपूर्वक आभार मानले. अशा भेटी फक्त मदत देत नाहीत, तर मुलांच्या मनात आपल्यासाठी कोणीतरी आहे ही भावना जागवतात. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि शिकण्याची प्रेरणा दुपटीनं मिळते, असं Heritage Culture Art and Education Development सोसायटीचे संस्थापक संतोष कांबळे यांनी सांगितलं. हा संपूर्ण कार्यक्रम गुरुकुल विभाग प्रमुख वासुदेव परांजपे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच GGPS प्रशालेच्या मुख्याध्यापिका सोनाली पाटणकर आणि रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी यांच्या सहकार्यानं पार पडला. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सरकारच्या घोटाळ्यांविरुद्ध रत्नागिरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात आलं जन आक्रोश आंदोलन. सर्वसामान्य मतदारांचा विश्वासघात निवडणूक आयोग करत आहे, रत्नागिरी काँग्रेस दक्षिण जिल्हाध्यक्ष नुरुद्दीन सय्यद यांचा आरोप. रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयातर्फे काढण्यात आली अंगदान जनजागृती रॅली. आणि राखीच्या धाग्यातून सामाजिक बांधिलकी जपत GGPS गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी केला अनोखा रक्षाबंधन सोहळा. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.